ही इडली बघा अगदी पांढरी शुभ्र आणि लुसलुशीत तयार झाली आहे आणि एवढी स्पॉन्जी झाली आहे की किती जरी प्रेस केलं तरी ती पुन्हा तिचा आकार घेते. मी तुम्हाला एक मोडून दाखवते बघा, काय मस्त जाळी पडली आहे आणि एवढी लुसलुशीत झाली आहे की सात ते आठ तास म्हटलं तरी छान मऊसूद राहते. ही इडली बनवण्यासाठी आपण ना इनो वापरलेला आहे ना सोडा वापरलेला आहे, तर अगदी नॅचरली फर्मंट करून ही इडली आपण बनवलेली आहे. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी इतकी वरई घेतलेली आहे. काही भागात याला भगरसुद्धा म्हटलं जातं. ज्या वाटीने आपण वरई घेतली त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा, भरपूर असं पाणी घालायचं आणि दोन ते तीन पाण्यानी हे आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. वरई दोन तीन पाण्यानी स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि चार ते पाच तासासाठी वरई आणि साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता चार ते पाच तास झालेले आहेत. वरई आणि साबुदाणा चांगला छान असा फुललेला आहे. याच्यातील थोडंसं पाणी काढून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून याला झाकण लावून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, अगदी बारीक असं मी हे वाटून घेतलेलं आहे. याला एका बाऊलमध्ये काढून घेऊयात आणि हाताने हे मिश्रण चांगलं एकसारखं दोन मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे मिश्रण चांगलं फर्मंट होण्यासाठी मदत होते. हे मिक्स झालं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे रात्रभरासाठी किंवा दहा ते बारा तासासाठी एका बाजूला ठेवायचं. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला पीठ दाखवते. पीठ चांगलं फर्मंट झालेलं आहे, मस्त अशी पिठाला जाळी पडलेली आहे. एकदा हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पीठ हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं इडलीच्या प्लेटला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती एक एक पळी बॅटर घालायचं आहे. इडली पात्रामध्ये मी अगोदरच पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये इडलीची प्लेट ठेवायची
आणि दहा ते बारा मिनटं ही इडली मीडियम गॅसवर चांगली शिजवून घ्यायची आहे.
तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथं मी अर्धा वाटी इतकं डेसिकेटेड कोकोनट घेतलं, अर्धा वाटी इतकं शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजाने घेऊ शकताय. दोन चमचे थोडंसं आंबट दही घेतलं, अर्धा इंच आलं घेतलं, तुम्ही खात असाल तर आलं घाला, नसेल खात तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि चटणी अगदी बारीक अशी वाटून घ्यायची. तर पाहू शकताय चटणी छान अशी वाटून झाली. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा इतकी साखर घातली आणि हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं, चांगलं एकजीव करून घेतलं. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अशीसुद्धा ही चटणी खाऊ शकताय, पण आपण याच्यामध्ये एक तडका मारूयात. तर त्यासाठी कडल्यामध्ये चमच्याभर तेल गरम करून घेतलं, यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि तीन सुक्या लाल मिरच्या घातल्या.
चांगल्या मिक्स करून आता ही चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर ही आपली उपवासाची चटणी तयार झाली. जवळजवळ पंधरा मिनटं झालेली आहेत. इडली चेक करूया. इडली छान अशी फुललेली आहे बघा. आणि चाकू घालून बघितला तर पहा चाकू अगदी क्लीन येतोय. याचा अर्थ इडली आपली चांगली शिजलेली आहे. आता ही प्लेट खाली काढून घ्यायची आणि पूर्णतः थंड करून घ्यायची, मगच इडली काढून घ्यायची. तर पाहू शकताय चमच्याने अगदी सहज इडली निघालेली आहे, जाळी पडलेली आहे. मस्तच सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. मी आता तुम्हाला एक इडली मोडून दाखवते बघा, काय लुसलुशीत तयार झालेली आहे. मस्त आतून जाळी पडलेली आहे. खूप छान इडल्या होतात, भरपूर वेळ अगदी लुसलुशीत राहतात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर या navratri मध्ये अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.